मूग डाळीची इडली पाहणार आहोत तर त्यासाठी इथे मी सुरुवातीला अर्धा कप बारीक रवा घेतलेला आहे आणि मिक्सर मध्ये थोडासा फिरवून घेणार आहे ज्यामध्ये आपल्याला इडली बॅटर बनवायचा आहे त्याच मध्ये हा रवा मी काढून घेतलेला आहे त्यानंतर एक कप मुग डाळ मी घेतलेली आहे स्वच्छ धुवून घेतलेली आहे दोन तासानंतर पाणी काढून मिथळलेली डाळ मी मिक्सरच्या भांड्यात घेतलेली आहे त्याचबरोबर एक इंच आल्याचे तुकडे आणि तीन ते चार हिरव्या मिरच्या मी घातलेल्या आहेत आणि पाणी न घालता बारीक वाटण करून घेतलेलं आहे हे याप्रमाणे वाटण तयार झालेलं आहे ते रव्याच्या बाउलमध्येच घालून घेतलेला आहे पॅटर वाटून तयार झालेला आहे आता हे सर्व रव्यामध्ये मिक्स करून यामध्ये मी अर्धा कप दही घातलेला आहे आणि रवा दही आणि मुगडाळ वाटलेली हे सर्व वा आपल्याला एकजीव होईपर्यंत छान ढवळून कोणतेही लम्स राहू न देता हे वीस मिनिटांसाठी आपल्याला झाकून ठेवायचं आहे जेणेकरून रवा छान फुगला जाईल चला तर त्या वीस मिनिटांमध्ये आपण इडली मध्ये लागणाऱ्या थोड्याशा भाज्या कट करून घेऊ तर इथे वीस मिनिटांनी हे बॅटर पुन्हा एकदा छान ढवळलेलं आहे आणि तयार बॅटर मध्ये रवा चांगला भिजलेला आहे त्याच्यामुळे मला हे जरा घट्टसर बॅटर वाटलेलं आहे मी थोडस पाणी ऍड करून पुन्हा एक जीव होईपर्यंत छान मिक्स करून घेतलेला आहे आता या बॅटर मध्ये पाव कप किसलेला गाजर पाव कप बारीक चिरलेली शिमला मिरची पाव कप बारीक चिरलेला कांदा थोडीशी कोथंबीर आणि चवीनुसार म्हणजे पाऊण चमचा मी मीठ घातलेला आहे तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणि चवीनुसार कमी जास्त करू शकता आणि भाज्या सुद्धा तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घालू शकता तर याप्रमाणे भाज्या घालून मी हे सर्व बॅटर पुन्हा एकदा छान मिक्स करून घेतलेलं आहे त्यानंतर इडली पात्राच्या ट्रेला तेल ग्रिसिंग करून घेतलेलं आहे आणि त्याचप्रमाणे कुकर मध्ये किंवा स्टीमरमध्ये मध्ये एक ग्लास पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे हॅलो आजची हेल्दी हाय प्रोटीन मुगडाळीची इडली रेसिपी तुम्हाला कशी वाटली तुम्ही एकदा ट्राय करून पहा आणि नक्की मला सांगा चला आता आपली इडलीची सर्व तयारी झालेली आहे आता तयार बॅटर मध्ये मी अर्धा चमचा बेकिंग सोडा आणि त्यावर चमचाभर पाणी घालून हे सर्व मी एकजीव होईपर्यंत छान असं मिक्स करून घेतलेलं आहे हे इडलीचं बॅटर तयार झालेलं आहे आता लगेच ग्रेसिंग केलेल्या ट्रे मध्ये आपल्याला इडलीचं बॅटर थोडं थोडं म्हणजे वन थर्ड एवढं टाकायचं आहे पूर्ण भरायचं नाहीये आणि आणि याप्रमाणे आपल्याला इडलीचे ट्रे भरून घ्यायचे आहे तर याप्रमाणे तुम्ही पाहू शकता आपला इडलीचे ट्रे भरून साचा तयार झालेला आहे आता गरम पाणी आपण जे गॅस ठेवलेलं आहे त्या कुकर मध्ये किंवा स्टीमर मध्ये आपण हा साचा सोडून पंधरा ते वीस मिनिटांसाठी आपण मध्यम गॅसवर इडली वाफवून घेणार आहे आणि पंधरा ते वीस मिनिटानंतर आपण कुकर मधना ही इडली बाहेर काढून साचा थोडा थंड व्हायला दिलेला आहे आणि त्यानंतर इडली डीमोट करून काढून घेतलेला आहे तुम्ही पाहू शकता मऊ जाळीदार दार लुसलुशीत अशी आपली इडली तयार झालेली आहे याचप्रमाणे इतरही राहिलेली इडली मी तयार करून घेतलेली आहेत आणि चटणी ही मी सर्व केलेली आहेत तर मग आजची हेल्दी हाय प्रोटीन मूग डाळीची इडली तुम्हाला कशी वाटली तुम्हाला आवडली तर असणारच पण तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि मला नक्की सांगा तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा म्हणजे माझ्या अशाच नवनवीन रेसिपी तुमच्यापर्यंत सहज पोहोचतील चला पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह तोपर्यंत बाय